कारखान्यांचं प्रदूषण थांबवण्यासाठी बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव एमआयडीसीतील अनेक कंपन्यांच्या केमिकल मिश्रित पाण्यामुळे नापीक झालेल्या शेतजमिनीचा मोबदला मिळण्याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालय विरोधात परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. या परिसरातील पाण्याचे नैसर्गिक स्रोत देखील खराब झाले असून मुक्या जनावरांसह वाड्या वस्त्यांवर राहणाऱ्या तसेच मळे परिसरात राहणाऱ्या शेतकऱ्यांना देखील पिण्याचं पाणी शिल्लक राहिलं नाही. मुसळगाव परिसरातील जवळपास शंभर एकर शेती नापीक झाली असून यात कुठल्याही प्रकारचे पीक शेतकऱ्यांना घेता येत नसल्याची तक्रारही करण्यात आली. या सर्व समस्येसंदर्भात सर्व प्रकारच्या पुराव्यानिशी गेल्या दोन वर्षात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालयाचा सातत्याने पत्र व्यवहार करून समस्येची साधी दखलही घेतली गेली नसल्याची तक्रार करण्यात आली. त्यामुळे विविध मागण्यांसाठी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष विशाल भदरगे यांच्या नेतृत्वाखाली हे बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. याविषयी अधिक माहिती परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल भदरगे यांनी दिली. यावेळी विशाल भदरगे, सदाशिव झाडे, उद्धव शिरसाट, संतोष शिरसाट, रमेश शिंदे, दत्तू शिरसाट, रंगनाथ जाधव, जालिंदर काळे, संजय घोलप, संतोष भंडारी, दत्तू शिंदे, आकाश शिंदे आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नियंत्रण मंडळ हाय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, या प्रदूषण मंडळाचं करायचं काय? या प्रदूषण मंडळाचं करायचं काय? या शेतकरी विरोधी प्रदूषण मंडळाचं, या प्रदूषण मंडळाचा निषेध.
मुसळगाव औद्योगिक क्षेत्रात साधारणपणे दोनशे ते अडीचशे एकरवरती पसरले औद्योगिक वसाहत आहे. त्याच्यामध्ये तीस टक्के कंपन्या ह्या केमिकल कंपन्या आहेत आणि साधारणपणे एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून तर आजपर्यंत त्या कंपन्यांचं केमिकल प्रोडक्ट हे जमिनीत झिरपत गेलं आहे आणि त्या स्टाईसच्या आजूबाजूला असणारे जे काही बागायती क्षेत्र आहे ते संपूर्णपणे त्या विहिरींचं पाणी हे नासलेलं आहे आणि जवळपास पन्नास शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ना ते जनावर पाळू शकतात, ना तिथे त्यांना प्यायला पाणी आहे किंवा शेती करू शकतात. सुपीक जमीन ही नापीक झालेली आहे आणि सधन शेतकरी हे निर्धन होऊन भिकेला लागण्याची लक्षणं या वॉटर पोल्युशनमुळे निर्माण झालेली आहेत.
तर आमची शासनास या माध्यमातून अशी विनंती आहे की ह्या ज्या केमिकल कंपन्या आहेत ज्या सगळ्या नियमबाह्य आहेत, सगळ्या नियमांना डावलून त्यांना परवानगी दिली गेली आहे, त्या सगळ्या बंद कराव्यात आणि बंदच कराव्यात. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हापासनं हे सगळं केमिकल पोल्युशन पाण्याचं झालेलं आहे तेव्हापासनं जे काही बाधित शेतकरी आहेत, पन्नास शेतकरी पाचशे एकराचे बाधित हे शेतकरी आहेत, त्यांना एकोणावीसशे नव्वद पंच्याण्णव पासून दर एकरी एक हमखास असं कॉम्पेन्सेशन मिळावं, जेणेकरून त्यांच्या उपजीविकेचं काहीतरी साधन होईल. आणि जर हे असंच राहिलं तर आमच्या येणाऱ्या पुढच्या ज्या काही दहा पिढ्या आहेत त्या मात्र नरकात जातील केवळ ह्या शासनाच्या धोरणामुळे. तेव्हा शासनाने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं आणि आमच्या पुढच्या पिढ्यांचा उद्धार शासनाला कसा करता येईल, त्यांचं पुण्य कसं घेता येईल याचा विचार शासनानं करावा, ही आपल्या माध्यमातून विनंती.
गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मुसळगाव एम आय डी सीमधील तीस ते चाळीस फॅक्टऱ्यांचं जे केमिकलयुक्त पाणी आहे ते जवळपास मुसळगाव एम आय डी सीच्या शंभर एकर ते दोनशे एकर परिसरामध्ये पसरून तिथली पूर्ण जमीन नापीक झालेली आहे. त्या पाण्याचा प्रादुर्भाव एवढा प्रचंड प्रमाणात आहे की विहिरीतलं पाणीसुद्धा त्यामुळे प्रदूषित झालेलं आहे. पर्यायानं तिथं पीक शेतजमीन पण होत नाही आणि जनावरांना पिण्यायोग्य पण ते पाणी राहिलेलं नसून हे सगळं आणि सगळं फक्त महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कामचुकार धोरणामुळे झालेलं आहे, इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे झालेलं आहे. आमची प्रशासनास या उपोषणाच्या माध्यमातून एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या मुसळगाव एम आय डी सी या संदर्भात निर्णय घ्यावा. ज्या केमिकलाइज फॅक्टरी आहेत त्या बंद करून शेतकऱ्यांना जे त्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची नुकसान भरपाई मिळावी ही विनंती आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.